मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई र, मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई र. तुम्ही पुण्याची, नाशिकची, कोल्हापूरची मिसळ ऐकली असेल, मग तुम्हाला मुंबईची मिसळ माहिती आहे. तर त्याचं काय झालं, एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ऐन भरात होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अमर शेख, दना गावणकर या शाहिरांनी आपल्या शायरीनं रान पेटवलं होतं. पण अजून एक खंदे शाहीर याच्यात होते, ते म्हणजे शाहीर आत्माराम पाटील. या शाहीर आत्माराम पाटलांनी एकोणीसशे साठ साली मुंबईवरची मिसळ लिहिली होती. तर ती मुंबईची मिसळ काय ते ऐकूया आपण. मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई र, मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई र. सिमेंट मध्ये मातीची मिसळ, सिनेमा मध्ये पिरतीची मिसळ, मिसळ मिसळ मिसळ. सिमेंट मध्ये मातीची मिसळ, सिनेमा मध्ये पिरतीची मिसळ, आणि राजकारणात बी झाली या मिसळ, पुढारी पेंढारी सारखाच दिसल. अरे निवडणुकी पायी सोडील पक्ष पण तिकीट सोडणार नाही र. मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई र, मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई र. मराठी भाषेत झाली या मिसळ, करता कर्म सार इंग्रजी दिसल. मराठी भाषेत झाली या मिसळ, करता कर्म सार इंग्रजी दिसल. अन क्रियापदापुरतं मराठी असल, इष्ट बोले तो पब्लिक हसल. अरे हसल तर सुखायू, this is a Bombay सब मिक्सचर बन गई र. मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई र, मिसळ झाली मुंबई र दादा, मिसळ झाली मुंबई र.